आळंदी बेशिस्त वाहन चालकांच्या वाहतुकीमुळे आळंदीमध्ये मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण झाला आहे. बेशिस्त वाहन चालक यांच्यामुळे आळंदीकर नागरिक आणि पर्यायानं भाविकांना त्रास होतोय. दिव्या आळंदी वाहतूक पोलीस स्टेशन येथील स्वतः वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहतूक नियंत्रण होण्यासाठी रस्त्यावर उभे आहेत. मात्र बेशिस्त वाहतूक चालकांमुळे वाहतूक सुरळीत होत नाही असं चित्र आहे. आळंदीतील वडगाव रोड येथे सुमारे 2 किलोमीटर लांबच्या लांब रांगा वाहनांच्या लागलेल्या आहेत. वाहन चालकांच्या दुतर्फा लाईन लागल्यामुळे वाहतूक सुरळीत होण्यास अडचण निर्माण झाली आहे. त्याचबरोबर चाकण चौक, भैरवनाथ चौक, लक्ष्मीमाता चौक, नगर परिषद चौक, नवीन पूल या सर्व ठिकाणी वाहनांच्या मोठ्या वर्दळीने वाहतूक खोळंबली आहे. जड वाहनांना वाहतुकीस बंदी असणं गरजेचं असून कायमस्वरूपी हा निर्णय राबवला गेल्यास थोड्या प्रमाणात दिलासा वाहतूक सुरळीत होण्यास होऊ शकतो. जागा मिळेल तिथे वाहन पार केल्यामुळे वाहतुकीस अडथळा होतोय. त्यात महिन्याची एकादस असून आळंदीत मोठ्या प्रमाणात लग्न लागतात. त्यांचा परिणाम गाड्यांची मोठी गर्दी होण्यात झालेला आहे. दरम्यान जड वाहनांना कायमची आळंदी शहरात दिवसा वाहतुकीस बंदी करणं गरजेचं आहे. यामुळे वाहतुकीत मोठ्या प्रमाणात सुरळीतपणा येतो. याचा अनुभव ज्ञानेश्वर महाराज 750 जन्मशतकोत्तर सोहळ्याच्या दरम्यान नागरिकांनी घेतलाय. आळंदी नगर परिषद, आळंदी पोलीस प्रशासन याबाबत दक्षता घेत उपाययोजना कराव्यात अशी नागरिकांची मागणी आहे. त्याचबरोबर आषाढी वारीच्या वेळी सातत्यानं विजेच्या रस्त्यावर असणारे खांब हा प्रश्न उद्भवत असून यावर मात्र कुठलीही कारवाई होत नाही. पर्यायानं रस्ता जाम होऊन वाहतूक सुरळीत होण्यास अडथळा निर्माण होतो अशी परिस्थिती आहे. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj24Taas, Alandi.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.